नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे कांद्या बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. बेंगलोर, चेन्नई पाहिलं तर मित्रांनो, नाशिक, लासलगाव येथे पाहिलं तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये स्थिरता आहे, पण सोलापूर येथेच का मार्केट पडलं त्या इतर विषयी मित्रांनो आपण आज माहिती घेणार आहोत. का झाली आहे ती मित्रांनो आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर मित्रांनो, आज 10 वाजता एक मीटिंग होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे पदाधिकारी, जे अध्यक्ष असतात ते निवडण्यासाठी एक मीटिंग होती मित्रांनो. त्या मीटिंगसाठी निलावासाठी उशीर झाला आणि मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून पाहिलं तर मित्रांनो बाजारभावामध्ये घसरण आहे 100 200 100 200 रुपयाने. तर मित्रांनो, हे घसरण का होत आहे त्याविषयी मित्रांनो आपण आज माहिती घेऊयात पूर्णतः. तर मित्रांनो, सध्या निर्यात बंदी ही असल्यासारखीच आहे, कारण मित्रांनो निर्यात होत नाही आहे. दररोज 1 आणि 2 गाडी निर्यात होत आहे आणि मित्रांनो ही निर्यात जी आहे ते 20% जे निर्यात शुल्क आहे त्यामुळे मित्रांनो निर्यात होत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो पाहिलं तर निर्यात बंदी म्हटलं तरी हरकत नाही आहे. पण मित्रांनो दुसरा आता महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो बाजारामध्ये गिऱ्हाईक जे व्यापारी जे आहेत ते कमी झाले आहेत. हां, तर मित्रांनो गिऱ्हाईक कमी झालं आहे कांदा घेण्यासाठी, कारण मित्रांनो आपले पाहिले तर सोलापूर येथे जे आडतदार आणि जे व्यापारी आहेत मित्रांनो ते आपले मुस्लिम बांधव आहेत. मित्रांनो सध्या रमजानचा महिना आहे, त्यामुळे काही मुस्लिम बांधव रोजा धरतात. त्यामुळे मित्रांनो ते काही मुस्लिम बांधव जे आहेत ते बाजारामध्ये सध्या येत नाहीत आणि ऑर्डरही घेत नाहीत मित्रांनो. त्यामुळे जे काही व्यापारी आहेत त्यांना माल जास्त होते आणि त्यांना मागणी कमी आहे मित्रांनो. त्यामुळे बाजारभावामध्ये सध्या घसरण पाहायला मिळते आणि ते माल घेत नाहीत मित्रांनो. कमी किमतीमध्ये सध्या बाजार झालेला आहे तरी मित्रांनो त्यांना घ्यायला तयार नाहीत मित्रांनो. त्यामुळेही आज बाजारभावामध्ये 2-3 दिवसापासून घसरण पाहायला मिळते. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो निर्यात बंदी का म्हटलं तर मित्रांनो निर्यात फक्त 2 आणि 1 गाडी दररोज निर्यात होत आहे. आणि मित्रांनो 20% जे निर्यात शुल्क आहे ते जर हटवलं तर मित्रांनो खरंच बाजारभाव वाढतील आणि निर्यातही वाढेल. आणि मित्रांनो बांगलादेश सरकारचं जे आयात शुल्क आहे 20% 10%, त्यामुळे मित्रांनो निर्यात होत नाही आहे. तर मित्रांनो आपल्या देशापेक्षा दुसऱ्या देशाचा जो कांदा आहे तो स्वस्त मिळते बांगलादेशला. तो म्हणजे मित्रांनो पाकिस्तानचा कांदा जो आहे तो आपल्या भारतीय कांद्यापेक्षा स्वस्त मिळतो आहे. त्यामुळे मित्रांनो पाकिस्तानचा कांदा बांगलादेश आयात करते आणि त्या कांद्याला पाकिस्तान सरकार हे निर्यात शुल्क जे आहे ते लावत नसल्यामुळे मित्रांनो त्यांचा कांदा स्वस्त उपलब्ध होते. त्यामुळे मित्रांनो बाजारभाव सध्या कमी झालेले पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो शेतकऱ्यांना विनंती आहे की तरी आपण बाजार समितीमध्ये कांदा घेऊन येत असताना टप्प्याटप्प्याने घेऊन येण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, आज सोलापूर येथे 2300 2400 ते शेवट मित्रांनो एक दोन वक्कल पाहिले तर 2500-2600 रुपयांनी गेलं. तर मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही घाबरून न जाता मित्रांनो, आपला कांदा जो आहे तर टप्प्याटप्प्याने जर बाजारामध्ये आणला तर आपल्याला नक्कीच चांगला भाव मिळू शकतो. कारण मित्रांनो, सध्या रमजानचा महिना आहे, त्यामुळे घाबरून न जाता आपला माल टप्प्याटप्प्याने घेऊन या, नक्कीच आपल्याला बाजारभाव चांगला मिळेल. तर मित्रांनो, याविषयी मित्रांनो आपण अपडेट घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.